नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
छत्रपती शिवाजीराजे व राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त वसमत येथे कराटे खेळाडूंचे ओपन कराटे चॅम्पियनशिप संपन्न. नेहरू युवा केंद्र, भारत सरकार, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान व हिंगोली जिल्हा स्पोर्ट्स कराटे the association यांच्या संयुक्त विद्यमाने रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांची जयंती व जागतिक महिला दिनानिमित्त ओपन कराटे चॅम्पियनशिपचं आयोजन अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष नांगरे यांनी यूथ ऑफिसर श्री आशिष पंत यांच्या मार्गदर्शनाखाली केलं होतं. हुतात्मा बहिर्जी कॉलेजच्या इनडोअर हॉलमध्ये कराटे चॅम्पियनशिप संपन्न झाली. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन श्री जी. व्ही. काळे, वैद्यकीय अधीक्षक, वसमत हे लाभले, तर अध्यक्षपद श्री राजकुमार एंगडे, माननीय नगरसेवक यांनी भूषवलं. प्रमुख उपस्थित औषध निर्माता अधिकारी श्री डी. पी. जोगदंड, प्राध्यापक गजमल, श्री पांडुरंग चिलकेवार, श्री गोपाल इसावे, एकनाथ पाटील, आकाश भोरे, मनोज पतंगे, चंद्रकांत आढाव, विजय डोंगरे, राजू दवणे, राजेंद्र लिंबाळकर, सुरेश पुरभे, राजेंद्र बर्शिले गिरी यांची उपस्थिती होती. समारोपीय कार्यक्रमप्रसंगी वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुधीर वाघ यांच्याद्वारे विजयी संघास प्रथम, द्वितीय, तृतीय संघ ट्रॉफी वितरण करण्यात आली. तसेच कराटे प्रशिक्षक श्री बालाजी उधाणे यांना आदर्श कराटे प्रशिक्षक पुरस्कार व जागतिक महिला दिनानिमित्त प्राध्यापक अनुराधा एकनाथ पाटील यांना आदर्श प्रशिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच शालेय राष्ट्रीय खेळाडू कुमारी अनुष्का जाधव हिचा विशेष सन्मान करण्यात आला. 200 शालेय खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. खेळ हे शांततेचे शस्त्र आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींनी फिजिकली फिट राहण्यासाठी व सेल्फ डिफेन्स करण्यासाठी कराटे खेळाचे कौशल्य आत्मसात करणं काळाची गरज आहे, असं मत पोलीस निरीक्षक श्री सुधीर वाघ यांनी व्यक्त केले. स्पर्धेत रणजित कुर्डे, अभिषेक वाघ, श्रीकांत जाधव, सौ शिवानी डख हरण, स्मिता कस्तुरे, धनश्री पांचाळ, माधुरी इंगोले, संबोधी गायकवाड, निकिता फेगडे, शीतल लाटे, पूनम नवघरे, शेख मोईन, अनिल टाकनखार, सय्यद साहिल, निर्भय नांगरे यांनी पंच म्हणून चोख भूमिका पार पाडली. हर्षद खरे, शेख मोईन, शेख साजिद यांनी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन राजू दवणे यांनी तर आभार आयोजक संतोष नांगरे यांनी व्यक्त केले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.